राहणार नाही हे निश्चितपणे मला याचा पूर्ण विश्वास आहे. या हिंगोली मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत कदम साहेब, अतिशय सामान्य लोकांमध्ये जनतेची सेवा करणारा उत्तम कार्यकर्ता शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की त्यांचा या मतदारसंघात प्रचंड विजय होणार आहे. पण आमच्या विरोधकांजवळ मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार करत आहेत की मोदीजी निवडून आले, ते चारशे जागा मिळाला तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी कायद्याचा पदवीधर आहे. एक केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि सात जजेसनी एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय असा आहे की salient features of the constitution cannot be change. Freedom of speech, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, फंडामेंटल राईट हे घटनेचे मूलतत्व आहेत आणि ते कोणालाही बदलता येऊ शकत नाही असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. पण ही घटनेचे जे इतर कलमा ज्या आहेत त्या दुरुस्त झाल्या. आतापर्यंत ऐंशी वेळा बाबासाहेबाची घटना तोडायचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर राजीव गांधींचं भाषण, व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आहे की आम्ही घटना बदलवू. पण आमच्याबद्दल अपप्रचार करून लोकांच्या मनात विष कालवून पुन्हा एकदा काँग्रेस पार्टी आपल्या कामावर मतं मागू शकत नाही आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे. बांधवांनो, बहिणींनो, शरद जोशी आपल्या शेतकरी संघटनेचे नेते होते. ते नेहमी सांगायचे की आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, अन्नधान्याचा भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे. जगातली डिमांड अँड सप्लायच्या आधारावर हे ठरणार आहे. सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतो, कापसाचा भाव हा इजिप्तमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, पामोलिनचा भाव इंडोनेशियात ठरतो. आणि म्हणून याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अमेरिकेमध्ये एका एकरामध्ये अठ्ठावीस क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न आहे, अर्जेंटिनामध्ये तीस क्विंटल आहे, ब्राझीलमध्ये सव्वीस क्विंटल आहे आणि आपल्या दे आपल्या भागात मात्र माझ्याकडे सगळ्यात जास्त झालं म्हणजे अकरा क्विंटल झालं, पाच ते सात क्विंटल सोयाबीन होत आहे. कापसाचं उत्पन्न इस्रायलमध्ये एकरी तीस क्विंटल होत आहे. आपण नवीन तंत्रज्ञान आणलेलं आहे, बियामध्ये संशोधन करायला सुरुवात केलेली आहे, आता द्रोण आणलेले आहे. आमच्या भागामध्ये तीन हजार एकर ऊसावर द्रोणने फवारणी केली तर चार पोते युरिया आणि चार पोते मिश्रखत जिथं लागत होतं तिथं केवळ दोन पोते, दोन बॉटल युरियाच्या, नॅनो युरियाच्या आणि दोन पोते पोते बॉटल फक्त मिश्र खताच्या लागल्या.
आपण जेव्हा युरिया फेकतो तेव्हा पंच्याहत्तर टक्के वेस्ट होतो, पण आपण जेव्हा युरिया द्रोणमधून स्प्रे करतो तो पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतो आणि पंच्याहत्तर टक्के पिकांना मिळतो. आपण जेव्हा एका एकरामध्ये चार पो-, पोते युरिया आणि चार पोते मिश्रखत देतो, आता केवळ दोन बॉटल युरिया आणि दोन बॉटल मिश्र खतामध्ये काम होतं, म्हणजे एकरी आठ हजार रुपयाची बचत होते. आम्ही आता, मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, आम्ही शेतकऱ्याला अन्नदाता नाही, ऊर्जादाता नाही, इंधनदाता बनवला आहे. माझ्याकडे इथेनॉलवर चालणारी गाडी आहे. आता आपण इथेनॉलवर तीनशे पंप देशात सुरू करतो आहे. इथेनॉल हे शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन आहे. ऊसाची मळी, ऊसाचा रस, तांदूळ, मका, बांबू, बायोमास याच्यापासून इथेनॉल तयार होत आहे. आणि मला विश्वास आहे की इथेनॉलचा भाव आहे साठ रुपये लिटर आणि पेट्रोलचा भाव आहे एकशे वीस रुपये लिटर. माझ्याकडे जी इनोव्हा गाडी आहे ती शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते आणि पेट्रोलच्या बाबतीत जर तुलना केली तर साठ टक्के वीज तयार करते, म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोल या भावाने ॲव्हरेज मिळतं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये Bajaj, T V S, Hero, Honda यांची स्कूटर, ऑटो रिक्षा इथेनॉलवर तयार झाल्या. सुझुकी, टोयोटो यांच्या गाड्या आता येतात आहेत. शेतकरी आता अन्नदाता नाही, ऊर्जादाता, ऊर्जादाता नाही, इंधनदाता, इंधनदाता नाही तर आता बिटुमिन डांबरदाता झाला आहे. आणि आता स्पाइस जेटचं एक विमान शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनवर डेहराडूनवरून आम्ही दिल्लीपर्यंत आणलं. टाटाच्या एअर एशियाचं विमान हे देखील शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चाललं. आपला शेतकरी आता हवाई इंधन तयार करणार आहे. मला विश्वास आहे, तुम्हाला माहिती आहे की मी केवळ फोकणाळा मारून काहीतरी गोष्टी कधी सांगणाऱ्यापैकी नाही आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करतो ते सांगतो, हे लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात गावं समृद्ध संपन्न होतील. शेतकरी अन्नदाता, इंधनदाता, ऊर्जादाता, बिटुमिनदाता, हवाई इंधनदाता होईल. आणि शेतकऱ्याची मुलं जे मुंबईला, पुण्याला, औरंगाबादला, नागपूरला गेली आहे ती पुन्हा आपल्या गावाकडे परत येतील आणि केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी, शेतमजूर, गाव गरीब मजदूर शेतकरी यांचं कल्याण करणारी नीती हेच आमच्या सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून आपलं भविष्य याच्यातच आहे.
जर तुमचं भविष्य घडवायचं असेल तर भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला निवडून द्या. या भागातून कदम साहेब जे उभे आहेत त्यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबा, त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार निवडून आणा आणि पुन्हा एकदा आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. मला पावणे पाचच्या आत उडलं पाहिजे, कारण सेलूला मला जायचं आहे वर्धा जिल्ह्यात, कारण सहा वाजल्यानंतर हेलिकॉप्टर उतरू शकत नाही. पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात नारा द्या, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
चला, शहर तर भाजपतर्फे साहेबांचा सन्मान होईल आणि प्रवेश होईल. सुनीलजी देवडा, शशिकांतजी दोडल, ज्ञानेश्वरजी मामडे आणि प्रवीणजी सोनी यांचा प्रवेश इथे होणार आहे.